नमस्कार मित्रांनो, Ashu recipe सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला गव्हाच्या पिठापासून लाडू बनवून दाखवणार आहे. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे एक बाउल गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि एक चमचा मोठा मी हळद घेतलेली आहे. इथे मी पसरट बाउलमध्ये गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर मी हळद टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ आपण टाकून घेऊया. त्यानंतर आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे आपल्याला मिक्स करायचं आहे. त्यानंतर आपण थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पीठ छानपैकी भिजवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला पीठ आपल्याला घट्ट असं भिजवायचं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून घट्ट पीठ भिजवून घ्यायचं आहे. इथे आपण बघू शकता आपल्याला मुठीच्या साहाय्याने आपल्याला पीठ छानपैकी तिंबून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण थोडंसं तेल टाकून घेऊया. तेल टाकल्यानंतर आपल्याला सर्व तेल आपल्याला त्या पिठाला लावून घ्यायचं आहे आणि छान असं मऊ पीठ भिजून घ्यायचं आहे. इथे अशा पद्धतीने आपले पीठ भिजून झालेलं आहे. आता आपण एक पोळी पाट घेणार आहे, त्याला आपण थोडंसं तेल लावून घेऊया. त्यानंतर आपण थोडासा उंडा घेऊन आपल्याला लांबसर करायचा आहे. अशा पद्धतीने दोन्ही हाताने आपल्याला त्या उंड्याला लांब लांब करून घ्यायचं आहे. इथे आपण बघू शकता लांब आकारामध्ये आपल्याला पातळ पीठ वळून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने हे पातळ पीठ मी वळून घेतलेलं आहे आणि दोन्ही बाजूनी पकडून आपल्याला अशा प्रकारे हा लाडू बनवून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने आपल्याला एक एक करून सर्व लाडू अशाच प्रकारे करून घ्यायचे आहे. इथे आपले सर्व लाडू वळून झालेले आहे. अशा पद्धतीने हे लाडू मी वळून घेतलेले आहे, आपण बघू शकता. आता मी आपण गॅसवर कढाई ठेवूया. कढाईमध्ये आपण तेल टाकलेलं आहे. तेल आपलं छानपैकी गरम झालेलं आहे. त्यानंतर आपण आता एक एक करून लाडू त्यामध्ये सोडूया. अशा पद्धतीने मी हे स भरपूर सारे लाडू त्यामध्ये सोडलेले आहे. आपण आता छानपैकी त्याला खमंग असे तळून घेऊया. लाडू आपले एकसारख्या प्रमाणात आपल्याला लाडू ढवळत राहायचे आहे आणि अशा पद्धतीने हे लाडू आपल्याला तळून घ्यायचे आहे. इथे आपण बघू शकता आपले लाडू छानपैकी खमंग असे तळलेले आहे आणि कलरसुद्धा लाडूला छान आलेला आहे. इथे आपण बघू शकता. इथे आपले लाडू पूर्णपणे तयार झालेले आहे. हे लाडू खाण्यासाठी खूप छान लागतात आणि तुम्ही नाश्त्यासोबत, चहासोबत सुद्धा हे खाऊ शकता आणि एक महिना हा लाडू टिकेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.